नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. आणि आज खूप दिवसानंतर मी लाईव्ह घेते, वेळच नव्हता. व्हिडिओ पण आजपासूनच टाकायला लागले, बराच दिवस झाला गॅप घेतला होता. चला म्हटलं आजपासून सुरू करूयात. असा मोबाईल ठेवते म्हणजे दिसेल. आता दिसतंय छान. तर सर्वजणांनी या पटापट लाईव्हला, छान छान कमेंट करा, छान छान बोला. काय झालंय, आज बराच उशीर झाला होता मला स्वयंपाकाला पण उशीर झालेला आहे. आणि ज्वारीचं पीठ आहे, त्याच्यामध्ये तांदूळ घातले नसते यावेळेस आणि बराच दिवस झाले पीठ आहे, त्यामुळे चिकनाई पिठामध्ये नाहीये, तर थोडासा वेळ लागतोय. म्हणजे भाकरी बरोबर म्हणून गरम पाणी करावं लागतंय. मी घातले गरम पाणी, चार भाकरीच करावं लागते, पण पीठ झालंय जरा जास्त. स्वयंपाक होईपर्यंत गेलेत बॅडमिंटन खेळायला मुलांना घेऊन खाली. कांदा खोबरं घालून मसूरची डाळ केली आहे, म्हणजे थोडक्यात आमटी छान होते. तुम्ही पण नक्कीच एकदा करून बघा. कांदा खोबरं घालून चांगली वाटते. नमस्कार ताई, नमस्कार दादा, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. झालं का जेवण तुम्हा सर्वांचं?
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. हॅलो, कैसे हो? एकदम ठीक. जेवण डन. बर बर, छान. आम्हाला आज उशीर झाला दादा जेवायला, आज उशीर झाला. आणि नेमका आज उपवास असतो गुरुवारचा. मीना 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 मीना. नुसतं मीना मीनाच लिहिलंय. काय हे मीना मीना? लाईक करा चॅनलला लवकर लवकर पटपट. आणि सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. वेळ भेटत नाही बरं का, म्हणून खूप दिवसाचा गॅप झाला, त्याच्याबद्दल सॉरी. वेळच भेटत नाही मला, म्हणून व्हिडिओ पण मी टाकत नव्हते मध्ये. आता आपले व्हिडिओ पण येतील. डन. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची झाली का सर्वांचे जेवण?